वाटलं आणि युवा म्हणजे सर उलटं केलं तर वायू होतो आणि वायू काहीही करू शकतो.
मुख्यमंत्री दे देवेंद्र फडणवीस साहेबांना की बाबा आमचा कार्यकाल जो त्यांनी सहा महिने दिलेला आहे तो कसल्याही हालतीमध्ये त्यांनी पुढे वाढवावा.
की शासनाने दिलेला जो शब्द आहे तो शासनाने दिलेला शब्द आता पालन करण्याची वेळ आली आहे आणि मग तो शब्द पालन करून आम्हाला अ, वर्धास्त द्यावा अशी आमची विनंती आहे.
आणि आम्हाला गव्हर्नमेंटचा ऑर्डर असून आमची एक सुद्धा पेमेंट झाली नाही. आम्ही स्वखर्चानी आज पाच महिने झाला आम्ही करतो आहोत स्वखर्चानी.
बिनपिगारी फुल अधिकारी हे आम्हाला हिनवून घ्यायचं नाही.
पण शासनानं आमचं निवेदन आहे की त्यांनी आमच्या मागण्या मान अ, पूर्ण करून घ्याव्या.
आणि त्यामुळे शासनाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला कार्यकाल वाढवून द्यावा, हे सर्वप्रथम आहे आमची मागणी.
तरी मायबाप सरकारना माझी विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांना तिघांनाही माझी विनंती आहे की आपण या लाडक्या भावाचा विचार करावा, योजनेत वाढ करावी, जेणेकरून आम्हाला आंदोलन करायला आणि उपोषण करायला भाग पाडू नये एवढी.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या आपण जिल्हाधिकारी कार्यालय latur या ठिकाणी आलेलो आहोत. तिथे सध्या जे कर्मचारी आहेत, शिक्षक कर्मचारी, त्यांचा एक सध्या इथे आंदोलन मोर्चा आहे. खास करून एक कलाधिक जिल्हाधिकारी जे साहेब आहेत साहेब आहेत त्यांच्याकडे एक त्यांनी निवेदन करणार आहेत. त्या निवेदनासंदर्भामध्ये आज आपण विचारण्यासाठी इथं शिक्षक कर्मचाऱ्यांना विचारण्यासाठी इथं आलेलो आहोत. सध्या सर असंख्य संख्येने इथे सध्या शिक्षक व कर्मचारी दिसायला लागलेले आहेत. जवळजवळ कंत्राटी बेसिसवरती आहेत असं मी ऐकून आहे. काय नेमकं कशा पद्धतीने तुमच्या मागण्या काय आहेत, काय नाही, आणि कशा पद्धतीने कशासाठी तुम्ही आंदोलन करायला लागलाय?
चार महिन्यापूर्वी जी शासनाने युवा प्रशिक्षणार्थीसाठी योजना काढली होती तर त्या योजनेचं आज शेवटच्या टप्प्यात ही योजना आहे. तर आम्हाला वेळोवेळी त्यावेळी निवडणुकीच्या काळामध्ये अनेक आश्वासने देण्यात आली होती की बाबा ही योजना आम्ही अ, पुढं म, कार्यान्वित ठेवू. त्याच्यानंतर या योजनेमध्ये असणाऱ्या जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आम्ही पन्नास टक्के प्रशिक्षणार्थ्यांना किमान पुढं कायम करू असे शब्द त्यांच्याकडून भेटले होते. आमची एवढीच अपेक्षा आहे आमच्या या latur अ, युवा प्रशिक्षणार्थ्यातर्फे की शासनाने दिलेला जो शब्द आहे तो शासनाने दिलेला शब्द आता पालन करण्याची वेळ आली आहे आणि मग तो शब्द पालन करून आम्हाला अ, वर्धास्त द्यावा अशी आमची विनंती आहे.
मित्रांनो, उद्याचं भविष्य घडवणारा शिक्षक म्हणजे आपल्या देशाचं भविष्य घडवणारा शिक्षक सध्या हा दारोदारी भटकायला लागला आहे आणि फक्त मागणीच काय करायला लागला तर सरकारकडे फक्त आम्हाला रोजगार द्या, काम द्या. परंतु निवडणुकीच्या पुढे एक निवडणूक लक्षात घेऊन सरकारने एक अ, आमिष दाखवलं होतं की बाबा आम्ही एवढे एवढ्या जॉब दिलेले आहेत वगैरे, आणि त्या कशाही पद्धतीने त्यांनी त्या पूर्तता करत नाहीत. खास करून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम तुटपुंज्या पगारावरती यांना नोकरी दिलेली होती आणि त्याही पगारी त्यांना वेळेवरती भेटत नाही आहेत, अशी यांच्या मागण्या आहेत. बघ, विचारूया पगारी काय पगार दिली होती आणि कशा पद्धतीने आहे ते?
पगार जे आहे ना त्यांनी दहा हजार रुपये पगार दिली होती, पण त्या दहा हजार दहा हजार पगारामध्येही आणखी काय जणांचे पेमेंट झाले नाहीत. म्हणजे तिथं फक्त तोंड बघून त्यांचं कामकाज चालू आहे आणि जे पेमेंट जे आहेत ते काही जणांच्या दिवाळीला जे बोलले होते त्यांनी, दिवाळीच्या अगोदरची जॉईनिंग आहे बऱ्याच जणांची, सप्टेंबर ऑक्टोबरची जॉईनिंग आहेत, त्यामध्येही आणखी काही जणांचे पेमेंट झाले नाहीत. आता काही जणांचा पहिला हप्ता जमा झाला आहे, दुसरा हप्ता जमा झाला आहे, काही जणांचे कंटिन्युरिटी आहे आणि काही जणांचे तर काहीच भेटले नाहीत आजपर्यंत. म्हणजे एवढं सरकारचा कुठेतरी कारभार असा कुठेतरी चालू शकतो हे पाहता
माझा सवाल हाच आहे, जर का तुमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या, सगळ्यात महत्त्वाचं ते असते की बाबा मागण्या नाही मान्य झाल्या तर तुमच्या आंदोलनाचा रूपरेखा कशा पद्धतीने असणार आहे?
आमची रूपरेखा जे आहे ना ते आता वास्तविक पाहता संविधानाचा अधिकार सर्वांना आहे, त्या तऱ्हेनं आम्ही आंदोलन आझाद मैदानावरती करू, आता रस्त्यावरती उतरू, रस्त्यावरती मूक मोर्चा करू आणि तेवढीच वेळ आमची फक्त एवढीच मागणी आहे मुख्यमंत्री दे देवेंद्र फडणवीस साहेबांना की बाबा आमचा कार्यकाल जो त्यांनी सहा महिने दिलेला आहे तो कसल्याही हालतीमध्ये त्यांनी पुढे वाढवावा. कारण सध्याचं वास्तव्य पाहता त्यांनी जो जे सर्वांना जॉईनिंग दिल्यात ते सुरुवातीला त्यांच्या लेटरमध्ये असं नमूद होतं की बाबा स्थानिकला द्या, पण I think आता माझं वास्तव्य पाहता रोजचं अपडाऊन पंचवीस किलोमीटर जाणं आहे आणि पंचवीस किलोमीटर येणं आहे, तर आम्ही तेही सहन करतोय दहा हजार रुपयामध्ये. कुठेतरी याची दखल देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला हवी.
मला काय म्हणायचं आहे, काळाच्या जी महागाईचा विचार केला असता दहा हजार रुपये खूप कमी आकडा आहे, तुम्हाला वाटत नाही का ही पैसा रक्कम वाढली पाहिजे? याबद्दल काय बोलणार?
दहा हजार रुपये कमी आहे रक्कम मान्य आहे, पण शासनानं जर कायम केलं तर कायम ह्या शब्दाच्या नंतर शासन आम्हाला भविष्यात काहीतरी देईल अशी अपेक्षा आहे. मग दहा हजाराचे पंधरा शंभर टक्के शासन करणार आहे, पण सुरुवातीला आम्हाला त्यांनी कायम करावं आणि कायम करणं आवश्यक आहे. या मुद्द्यासाठी आम्हाला गरज पडली आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलनं करू, उपोषण करण्याची सुद्धा आमची मानसिक तयारी झालेली आहे. कारण रो बेरोजगार म्हणून प्र प्रवाहात जाण्यापेक्षा आम्हाला तिथं जाऊन कसं तोंड दाखवायचं समाजाला, हे आता प्रश्न आमच्यासमोर मोठा आहे आणि हा प्रश्न सोडवणं आमच्यानं स्वतःनं कठीण आहे. फक्त तुम्ही सोडवू शकता, आमचं म्हणणं एवढंच आहे. सरकार मायबाप इकडं लक्ष द्यावं आणि आमच्या प्रश्नाच्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराकडे तुम्ही सकारात्मक भावनेनं बघावं. आमचं मुख्यमंत्र्यावर म्हणा, जे काही शिंदे साहेब होते, अजित पवार साहेब होते, यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यांनी दिलेले जे जे शब्द आहेत ते ते पूर्ण करतील. आम्हाला त्याच्याविषयी आम्ही कुठल्याही प्रकारची शंका मनात नाही. फक्त या गोष्टीकडे एवढा समुदाय आहे यांच्याकडे सकारात्मक बघावं आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. आम्हाला कुठल्याही आंदोलनाला बळी पाडू नये. आम्ही ज्या शिक्षण क्षेत्रात आहोत, आम्ही जे शिक्षण क्षेत्रामध्ये शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्याचं कार्य करत आहोत ते आम्हाला अविरत करू द्यावं आणि आम्हाला शाळेतच ठेवावं, शाळा सहाय्यक म्हणून ठेवावं. ज्या आस्थापनेमध्ये जे जे प्रशिक्षणार्थी काम करत आहेत त्या आस्थापनेमध्ये त्यांना ज्या नावाच्या पदानं भरलं गेलेलं आहे ते स्वतंत्र पदाची निर्मिती त्या त्या आस्थापनेला करण्यात यावं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि भविष्यात त्या आस्थापनेमध्ये जर भरती निघाली यांना दहा टक्के पाच टक्के काही ना काही शासनानं फुल नाही फुलाची पाक पाकळी द्यावं, दहा टक्के तरी द्यावं, सर्वांचं म्हणणं आहे दहा टक्के तेवढं द्यावं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे इथे कर्मचारी जमलेले, जे आंदोलन जे की एकदम शांततेत आंदोलन पार पडायला लागले, कशाही पद्धतीचं कुठल्याही विटंबना कोणाची होणार नाही या पद्धतीचं आंदोलन आहे, एकदम मूक मोर्चा हा चालू आहे आणि सरकारवरती खरंच विश्वास आहे सगळ्यांचा. सरकारवरती विश्वास आहे का, तुम्हाला वाटतंय का?
एकंदरीत पाहता एकनाथजी शिंदे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना दोन्ही योजना आल्या त्यानंतर ते आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी निवडणुकीमध्ये लाडका भाऊ आणि लाडकी बहीण हे दोन्हींना आश्वासन दिले. लाडक्या बहिणींचं त्यांनी आश्वासन पाळलेत. आम्हाला लाडकी बहीण योजनेला आमचा विरोध नाही, म्हणजे वेगळा मॅसेज जाऊ नये म्हणून म्हणतो, परंतु लाडका भाऊ जो की आता कार्यकाल सहा महिने संपत आला आहे आणि ज्या पद्धतीने यांनी आश्वासन दिले आणि सुशिक्षित बेरोजगार तरुण कामाला लागले आणि या सरकारनं एकदम अतिशय छान निर्णय घेतला असं सर सर्व तरुणांना वाटलं. आणि युवा म्हणजे सर उलटं केलं तर वायू होतो आणि वायू काहीही करू शकतो. आणि आम्ही युवांनी सर आम्ही त्यांना मतदान केलं तर केलं आणि दुसऱ्या दहा जणांना प्रवृत्त केलं की बाबा तुम्ही मतदान करा, कारण आम्हाला त्यांच्या योजनेमधून आमचं भविष्य दिसलं.
बघा,
परंतु हे भविष्य आता हे भविष्य सर आता सहा महिने संपले, अंधारात जाताना दिसत आहे. तरी मायबाप सरकारना माझी विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादा पवार साहेबांना तिघांनाही माझी विनंती आहे की आपण या लाडक्या भावाचा विचार करावा, योजनेत वाढ करावी, जेणेकरून आम्हाला आंदोलन करायला आणि उपोषण करायला भाग पाडू नये, एवढी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. आणि आता धमकी म्हणता येत नाही पण एक विनंतीच या ठिकाणी म्हणा,
मला काय म्हणायचं, जर का सरकारनं सध्या बघतोय आपण ज्या पद्धतीनं सरकारच्या तिजोरीवरती बर्डन म्हणला म्हणता असता, सरकारनं जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमचं आंदोलन कशा पद्धतीने असणार आहे पुढे?
आमरण उपोषण सुरुवात होणार आहे.
सुरुवातीला होणार सर.
ज्या पद्धतीनं आता एक उदाहरण जर नाही नाही ज्या पद्धतीनं एक तुम्हाला एक सिंपल उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर मनोज जरा जरांगे पाटील ज्या पद्धतीनं साखळी उपोषण करत होते त्या पद्धतीनं आमचं जिल्होजिल्ही तालुका तालुके या ठिकाणी साखळी उपोषण होईल आणि सगळ्यात मोठं उपोषण आझाद मैदानात होईल. मग त्यावेळेस सरकारला जाग येईल, मग याला सर्वस्वी जबाबदार सरकार असेल हे या ठिकाणी मी सांगतो.
संघटित झालेला आहे का तुमचा पूर्ण शिक्षक वर्ग?
शंभर टक्के संघटित झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार एकच आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलोय, संघटित झालोय आणि संघर्ष करणार आहे. आणि हे महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवरायांचं, शाहू फुलेडकर आंबेडकरांचं महाराष्ट्र आणि त्यांचा वारसा आम्ही घेऊन पुढे जाणार आहोत आणि आमच्या पुढे सरकारला झुकावंच लागेल, एवढं या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच मी नक्कीच मित्रांनो, स- ज्या पद्धतीनं मागण्या मा म- मांडायला लागले त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचं कुठेही तोडफोड नाही आहे, एकदम शांतता आंदोलन पार पडत आहे. मागणी एकच आहे फक्त आणि फक्त की सरकारनं आमचे जे पगार वगैरे आहेत, पगारमध्ये व- कार्यकाल वाढ झाला पाहिजे, हे यांच्या मागण्या आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
तर एकंदरीत निवडणुकीच्या तोंडावरती ह्या सगळ्या गोष्टी किंवा ह्या सगळ्या योजना ज्या एकदम जाहीर झाल्या आणि या ज्या जाहीर झालेल्या योजनेमध्ये अनेक य- जे युवक आहेत, सुशिक्षित युवक आहेत, ते सर्वांनी याच्यामध्ये कुठेतरी एक अ, आपण शासकीय कामामध्ये अ, कार्य करणार आहोत किंवा शासनामध्ये आपण कुठेतरी रुजू होणार आहोत, या अनुषंगाने सगळ्यांनी पुणे मुंबई असेल किंवा त्यांना जे कार्यालय जे त्यांनी पहिले काम करत होते ते कार्यालय सोडून या योजनेचा एक भाग झाले. त्यांनी शासनाने सांगितलं होतं की आता निवडणुकी अगोदर यांना सगळ्यांना कायम करू किंवा त्यांना तिथंच जिथं त्यांनी प्रशिक्षण घेतले त्या प्रशिक्षणात त्या त्याच आस्थापनेमध्ये त्यांना कायम करण्यासाठी आम्ही तरतूद करतोय. किंवा हा सूर जो काही होता तो निवडणुकीनंतर कुणीही बोलताना दिसलेला नाही किंवा आपल्यातलेच काही आमदार होते, काही प्र लोकप्रतिनिधी होते, त्यांनी विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न मांडले, पण त्याला अजूनही कुठंही मुख्यमंत्री असो.
उपमुख्यमंत्री दोन्ही असो, यांनी कुठंही एक शब्दसुद्धा काढलेला नाही किंवा युवा कार्य प्रशिक्षणार्थ्याचं सहा महिन्यानंतरचं भविष्य काय हे कुणीही सांगितलेलं नाही किंवा कुणा आतापर्यंत त्याच्यासोबत एकही कुणी स्वतः क कौशल्य विकासचे जे मंत्री आहेत त्यांनीसुद्धा याच्यावर काही बोलले नाहीत. पण त्यांचे निवडणुकी अगोदरचे जे काही व्हिडिओज आहेत, जे काही ते क्लिप आहेत, त्याच्यामध्ये साफ त्यांनी म्हणलेलं आहे की जे प्रशिक्षणार्थी ज्या कार्यालयात काम करतील तिथंच त्यांनी सहा महिन्यानंतर त्यांनी कायम स्व स्वरूपीचा रोजगार तिथं उपलब्ध करून देण्यासाठी सरक महायुती सरकार तसं विचार करत आहे. या सगळ्या जे प्रशिक्षणार्थी आहेत, जे रुजू झालेत, त्यांना आता प्रश्न आहे सहा महिन्यानंतर परत बेरोजगारीला तोंड द्यायचं का किंवा सहा महिन्यानंतर परत बेरोजगारीचं संकट त्यांच्यावर येणार आहे. ते नक्कीच त्यांची भविष्याची दिशा ठरवण्यासाठी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा किंवा सरकारने आमच्या भविष्यासाठी लवकरात लवकर तरतुदी कराव्यात, जेणेकरून आम्हाला सहा महिन्यानंतर परत बेरोजगार होणार नाही किंवा सहा महिन्यानंतर परत आम्ही त्याच पद्धतीनं परत ह्या कार्यालयात फिर त्या कार्यालयात इंटरव्ह्यू दे अशा पद्धतीची परिस्थिती होणार नाही. धन्यवाद.
सध्या इथं काही महिला कर्मचारी पण आहेत, महिला शिक्षिका पण आहेत, आता आपण त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहे. ताई, कशा पद्धतीने ते जे आंदोलन चालू आहे, आंदोलनाबद्दल तुम्ही काय म्हणसाल?
हे निवेदन आहे.
निवेदन.
हां, निवेदन हे आमचं नम्रपूर्वक आहे आणि हे निवेदन जे आहे ना आमच्या म्हणजे अ, प्र- सर्वप्रथम सर मागणी आहे की आमचा कार्यकाल वाढावा. म्हणजे आम्हाला प्रशिक्षण दिलं आणि प्रशिक्षण देऊन अ, रोजगाराची संधी दिली आणि नंतर हे सहा महिने झाल्यानंतर आम्ही बेरोजगार होताल, म्हणजे अजूनच बेरोजगारीमध्ये भर होईल. आणि त्यामुळे शासनाला कळकळीची विनंती आहे की आम्हाला कार्यकाल वाढवून द्यावा, हे सर्वप्रथम आहे आमची मागणी. आणि मान दिलेला आहे तसा मानाचा पूर्ण हे करावा आम्हाला. ते प्र मंगलप्रभात लो लोढा यांनी सांगितलं होतं की आम्हाला की दहा टक्के मुलांना हे केलं जाईल, परमनंट केलं जाईल. परमनंटपेक्षा सगळ्या मुलांची, गोरगरिबांची मुलं आहेत, या मुलांना सगळ्यांना संधी द्यावी ही नम्र विनंती.
तुम्हाला काय वाटतंय, सरकारवरती विश्वास आहे का? या गोष्टी तुम्हाला मान्य होतील असं वाटतंय का?
आम्ही निवेदन करणारच आहोत. त्यानंतर शर सरकार जे निर्णय घेतील त्या आम्हाला मान्य असेल. पण आम
सरकारवर विश्वास आहे, सरकार विश्वास आहे म्हणून आम्ही त्यांना भर भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. तर त्या मताचं त्यांनी हे करावं, आदर करावा आणि आमचं पण हे करावं, आमच्या विद्यार्थ्यांचा सगळ्यांचा विचार करावा.
सध्या तुम्ही निवेदन घेऊन आलेला आहात, जर समजा सरकारने तुमच्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर तुमच्या जे आंदोलनासाठी जी मानसिक तयारी वगैरे लागते, संघटन लागते, ते संघटित वगैरे झालेलं आहे का किंवा आंदोलन होणार आहे का?
हो, सगळ्यांचं संघटित आहे, सगळे मुलं आहेत. आझाद मैदानावर सोळा तारखेला होणार आहेत, सगळेजण मुलं आहेत. आणि
तयारी आहे का ताई?
हो, तयारी आहे. आम्ही सर्व म, जास्त संख्याने, बहुसंख्याने तिथे हजर राहोत. आमची पूर्ण तयारी आहे. पण शासनानं आमचं निवेदन आहे की त्यांनी आमच्या मागण्या मान अ, पूर्ण करून घ्याव्या, निवेदन आमचं स्वीकारावं.
प्रमुख मागण्यामध्ये एक थोडक्यात कोणत्या कोणत्या मागण्या आहेत, या तुम्ही पुढे.
सर, आमचा कालावधी वाढवून द्यावा. आमच्या आतापर्यंत पेमेंट एकही झाले नाही. आम्हाला शाळेमध्ये हिणवलं जातं की बिनपिगारी फुल अधिकारी, हे आम्हाला हिणवून घ्यायचं नाही. आमच्या राज्य शासनाने आमचा मत हे ऐकून घ्यावं आणि त्यांनी आम्हाला जी संधी दिलेली आहे गर गोर गोरगरिबांच्या लेखांना, ह्या संधीचा त्यांनी आमचा पुरेपूर फायदा करून द्यावा, ही सरकारकडे आमची मनपूर्वक विनंती आहे.
तुम्ही काय म्हणणार ताई, या पुढे?
सर, माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला सर्वजण म्हणतात की तुम्ही सावित्रीच्या लेकी आहेत, सावित्रीच्या लेकी आहे, तर सावित्रीच्या लेकींना तुम्ही त्याचा हक्क द्या. फक्त फोटो लावून अं, त्यांचं तुम्ही अं, म्हणजे अं, मान्य आहे की फोटो लावून तुम्ही जयंती साजरी करतो, त्यांना सन्मान देतो, पण खरं सन्मान जे आहे ते तुम्ही जर त्यांच्या लेकीला जे तुम्ही घेतात ना पगारीसाठी, आणि लेडीजला खूप प्रॉब्लेम असतात, घरचं सगळं व्यवस्थित करून बाहेरचं बघावं लागतं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप कमी पगारीवरती या कर्मचाऱ्यांना लागू केले तरी सुद्धा त्यांची पगारी वगैरे होत नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की एकही पगार त्यांची झालेली नाही आहे.
झाले आमचे पेमेंट.
आणि आम्हाला गव्हर्नमेंटचा ऑर्डर असून आमची एक सुद्धा पेमेंट झाली नाही. आम्ही स्वखर्चानी आज पाच महिने झाला आम्ही करतो आहोत स्वखर्चानी, तरी सुद्धा आम्हाला आशा आहे की गव्हर्नमेंट आमचं काहीतरी निर्णय घेईल, या आशेवर आम्ही करत आहोत.
आणि सर.
तरी तुम्ही शिक्षणाचा हक्क आम्हाला दिला तर तुम्हा तुम्हाला तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही आम्हाला नोकरीचं पण हक्क करून द्यावं, हेच तुमची नम्र विनंती.
नक्कीच नक्कीच. येत आहे पुढे. तु- तुमचं काय म्हणणं आहे ताई?
आम्हाला पण एवढंच आहे की कार्यकाळ वाढवून द्यावा. आम्हाला पण पेमेंट झालेलं नाही, पण आठ किलोमीटरवर आम्ही स्वतःच्या खर्चाने जातो. आणि सरकारकडे एवढंच विनंती आहे की लाडकी बहीण योजनेमधून त्यांनी निवडले तर आता लाडक्या बहिणीसारखं आम्हाला कार्यकाळ वाढवून द्यावं, हेच त्यांच्याकडे विनंती.
ठीक आहे ठीक आहे मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे. निवेदनासाठी आलेले जे शिक्षक कर्मचारी आहेत, जर का त्यांच्या निवेदन मागण्या वगैरे मान्य नाही झाल्या तर ह्या निवेदन ह्या आंदोलनामध्ये रूपांतर होणार आहे आणि या आंदोलनाची रूपरेखेमध्ये त्यांनी आझाद मैदानावरती आमरण उपोषणासाठी सुद्धा त्यांनी एक कडक असा शासनाला एक निर्देश केलेला आहे.